पावसाळ्यामध्ये मार्केटमध्ये जेव्हा आपण भाज्या खरेदी करायला जातो त्यावेळेला आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये तोंडली दिसतात. माहितीही आहे ही खूपच पौष्टिक आहे, पण तरी देखील आपल्या घरातील व्यक्ती खात नाहीत म्हणून आपण ती घेणं टाळतो. पण मी खात्री देते यापुढे असं अजिबात होणार नाहीये. तुम्ही एकदा जरी ही तोंडलीची भाजी बनवली तर नक्कीच चाटूनपुसून संपूर्ण व्यक्ती खातील एवढी ही चविष्ट तयार होते. कारण यामध्ये मी दोन घरगुती वस्तू वापरलेल्या आहेत, त्यामुळे याची टेस्ट आणखी जास्त छान येणार आहे. चला तर मग लगेच या साध्या आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरिता मी या ठिकाणी दोनशे पन्नास ग्रॅम तोंडली स्वच्छ धुवून घेतली आहे, जी आता आपण चिरून घेणार आहोत. आज मी भरली तोंडली बनवतीये, त्याकरिता आपण भरलं वांगं ज्या पद्धतीने कट करतो अगदी सेम पद्धतीने ही तोंडली देखील कट करून घ्यायची आहे. सुरुवातीला देठाचा आणि बुडखाचा भाग थोडासा कट करून घ्यायचा आणि नंतर मधोमध याला दोन चिरा देऊन घ्यायच्या आहेत. म्हणजे मग आपला मसाला जो आहे तो आतपर्यंत व्यवस्थित जाईल आणि या तोंडल्यांची टेस्ट आणखी जास्त छान येईल. बघा या पद्धतीने हे तोंडले थोडेसे चिकट असतात, याकरिता बरेच जण तोंडली चिरल्यानंतर पाण्यामध्ये टाकून ठेवतात, यामुळे त्यातील चिकटपणा निघून जातो. पण यातील जो चिकटपणा आहे ना तोच आपल्या शरीरासाठी जास्त फायदेशीर असतो, जास्त गुणकारी असतो. त्यामुळे मी असं काहीही करणार नाहीये. जर तुम्हाला हवं असेल, गरज वाटली तर मात्र तुम्ही हे पाण्यामध्ये टाकू शकता. आता मी सेम पद्धतीने संपूर्ण तोंडली या पद्धतीने चिरून घेते आणि लगेचच एका ताटामध्ये ठेवून देते. काही तोंडली अशा पद्धतीने थोडीशी हलकी गुलाबी रंगाची आतमध्ये निघतात, ती घेतली तरीही चालणार आहे, ती थोडीशी कडक स्वरूपाची झालेली असते. तर बघा आपली संपूर्ण तोंडली छान अशी चिरून झाली आहे. यांना दोन चिरा देऊन घेतल्या. या चिरा जास्तही मोठ्या आकाराच्या दिल्या नाही, निम्म्यापर्यंत साधारणतः साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत देऊन घेतल्या. आता आपण यामध्ये भरण्याकरिता मसाला तयार करून घेऊयात. त्याकरिता कढाईमध्ये फक्त एक चमचा तेल टाकलं. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये टाकूयात तीन मोठे चमचे खोबऱ्याचे काप आणि तीन चमचे शेंगदाणे. आता हे दोनही साहित्य आपल्याला खमंग परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवली तरीही चालेल. खोबरं आणि शेंगदाणे छान असे तळून झाले आहेत. लगेचच थंड होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेऊयात. कढाईमध्ये अजूनही तेल शिल्लक आहे, यामध्ये उरलेलं साहित्य परतवून घेऊयात. त्यामध्ये टाकते एक छोटी वाटी बारीक चिरलेला कांदा. यामुळे आपल्या वाटणाला टेस्टही छान येते, थोडासा चिकटपणा येतो, ज्यामुळे तोंडल्यांमध्ये भरलेलं सारण बाहेर निघत नाही आणि तोंडल्यांची टेस्ट जास्त छान येते. कांदा आपल्याला हलकासा चॉकलेटी रंगावर परतवून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित तळला गेला की लगेचच इतर साहित्य शिल्लक तेलामध्येच परतवून घेऊयात.
आता टाकूयात एक चमचा धणे, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं जे मी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलंय, म्हणजे हे व्यवस्थित परतलं जातं. संपूर्ण साहित्य आता छान असं एकदम कमी गॅसवर तळून घेऊयात, कारण हे साहित्य परतायला जास्त वेळ लागत नाही. बघा, संपूर्ण साहित्य परतलं गेल्यानंतर लगेचच हे देखील थंड होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेते. आता हे साहित्य थंड करून घेते. आता थंड झालेलं साहित्य आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. त्याकरिता एक मिक्सरचं भांडं घेतलंय आणि त्यामध्ये हे संपूर्ण साहित्य टाकते. सोबतच टाकूयात एक चमचा बारीक चिरलेला गूळ आणि सोबतच एक चमचा चिंचेचा कोळ. चिंच आणि गूळ आवर्जून घाला, यामुळे तोंडल्याच्या भाजीला टेस्ट अप्रतिम येते आणि चिंचेच्या कोळमुळे यातील चिकटपणाही कमी होतो. तर या पद्धतीने आपलं सारण तयार झालेलं आहे. कांद्यामुळे आणि चिंचेच्या कोळमुळे थोडंसं चिकटसर झालंय. आता यामध्ये टाकूयात एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट आवडीनुसार घाला, पाव चमचा काळा मसाला आणि अर्धा चमचा कोणत्याही ब्रँडचा सब्जी मसाला. सोबतच चवीनुसार मीठही टाकलंय. सब्जी मसाला नसेल तुमच्याकडे, नाही घातला तरीही चालेल. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही घातली आहे. आता संपूर्ण साहित्य छान असा एकजीव करून घेते. आपलं खूपच छान असं खमंग चवीचं तोंडल्याच्या भाजीचं स्टफिंग तयार झालं आहे. हे सारण तुम्ही असंच जरी खाल्लं तरीही खूपच चविष्ट लागतं. लगेचच हे सारण आपण या तोंडल्यांमध्ये भरून घेऊयात. ज्या पद्धतीने आपण भरलं वांग करतो ना, सेम पद्धतीने ही तोंडल्यांची भाजीही करायची आहे. फक्त स्टफिंग थोडंसं वेगळं आहे. आपलं स्टफिंग देखील थोडंसं ओलसर आहे, तोंडली देखील थोडीशी चिकट असतात, यामुळे यातील सारण अगदी व्यवस्थित असं यामध्येच चिकटून राहतं, ते बाहेर निघत नाही. त्यामुळे हे सारण भरायला देखील जास्त मेहनत करावी लागत नाही. तर बघा, या पद्धतीने संपूर्ण सारण भरून अगदी दोन चमचे सारण माझं शिल्लक राहिलंय, हे आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. लगेचच भाजीच्या फोडणीची तयारी करूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे, मघाचीच कढाई वापरतीये. आता यामध्ये पुन्हा एकदा दोन चमचे तेल टाकूयात. तेल हलकं गरम झालं की लगेच टाकूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी फुलली गेली की पाव चमचा जिरे, जिरे देखील छान असे तडतडू द्यायचे. मग टाकूयात एक बारीक चिरलेला छोटा टोमॅटो. आता हा टोमॅटो आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्याकरिता यावर अगदी थोडंसं मीठ टाकते, ज्यामुळे टोमॅटो पटकन परतला जाईल. मीठ आपण अगोदर देखील सारणामध्ये घातलं होतं, त्यामुळे अगदी थोडंसंच वापरा.
तर बघा काही मिनिटातच आपला टोमॅटो छान असा सॉफ्ट झालेला आहे. चमच्याने दाबला की लगेच मॅश होतोय. आता यामध्ये ही भरून घेतलेली तोंडली टाकूयात. तोंडल्यांना रंग बघा काय मस्त दिसत आहे. लगेचच चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, परतवून घ्यायचे. आता तोंडलीची भाजी ही कितीही शिजवली तरीही खाताना थोडीशी करकरीत लागते. जर तुम्हाला सॉफ्ट तोंडल्याची भाजी बनवायची असेल तर ती तुम्ही कुकरमध्ये बनवू शकता. दोन शिट्ट्यांमध्ये मऊसूत तोंडल्यांची भाजी तयार होते. सोबतच मी मगाशी शिल्लक ठेवलेलं थोडंसं वाटणही टाकलंय आणि तीन चमचे पाणी टाकलं. व्यवस्थित मिक्स करून घेते. आज मी टिफिनकरिता सुकी तोंडल्यांची भाजी बनवतीये, त्यामुळे पाणी हे कमीच घातलंय. पण तुम्हाला जर थोडीशी ग्रेव्ही ठेवायची असेल पाण्याचा वापर थोडा जास्त करा. आता यावर झाकण ठेवून फक्त पाच मिनिटे वाफ काढून घेऊयात, कारण पाच मिनिटांनंतर पुन्हा एकदा थोडंसं पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत. आता पाच मिनिटांनंतर झाकण खोलून बघते, पुन्हा एकदा यामध्ये थोडंसं पाणी टाकते. असं आपल्याला दोन ते तीन वेळेस करायचं आहे, कारण तोंडली शिजायला थोडंसं पाणी एक्स्ट्राचं लागतं आणि ही भाजी आपल्याला सुकी बनवायची असल्यामुळे एकाच वेळेला जास्त पाणी आपण टाकू शकत नाही. त्यामुळे दोन ते तीन वेळेस थोडं थोडं पाणी करत टाकून आपण ही तोंडली छान अशी हलवून द्यायची आहे आणि नंतर झाकण ठेवून शिजवायची आहे. अधेमध्ये हलवत राहिलं तर तोंडल्यांची भाजी कढईला चिकटणार नाही, डागणारही नाही. तर बघा काही वेळानंतर आपली या ठिकाणी मस्त अशी मऊसूत चमचमीत तोंडल्यांची भाजी तयार झाली आहे. एखाद्या तोंडलीची फोड अशी दाबून बघायची, व्यवस्थित मऊसूत दबली गेली, तुकडा पडला की समजायचे तोंडली व्यवस्थित शिजली गेली आहे. आपली चमचमीत आंबट गोड चवीची तोंडल्यांची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. या भाजीप्रमाणेच मागील पावसाळ्यामध्ये मी कंटुरल्याची भाजी शेअर केली होती, ती जर तुम्हाला बघायची असेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. खूपच मस्त चविष्ट रेसिपी तयार होते. आजची ही रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून बघत आहात हे कमेंट्स करून कळवायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात. Bye bye.